नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे बोरिवली. बोरिवली ते आंबा महोत्सव सुरू झाला आहे. हे आंबा महोत्सव एकोणीस ते सव्वीस एप्रिल असे आहे. सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू सुरू राहणार आहे. तर चला तर जाऊया आपण एक्झिबिशनमध्ये. मित्रांनो, समोर पाहू शकतो मी आंबा महोत्सवचा समोर गेट आहे इकडे आणि कोकण विकास प्रतिष्ठान तर्फे आयोजित केलं आहे इकडे. आणि एकोणीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल सकाळी अकरा ते सायंकाळी दहा वाजता आहे. L B H colony, Gorai Gorai road, Borivali पश्चिम. हे समोर बघा, इकडे गेट आहे. इकडे समोर पाहू शकतो मी मयेकर बंधू. आपण त्या स्टॉलवरती व्हिजिट करणार आहोत. नमस्कार दादा, आपल्याकडे कुठले कुठले आंबे आहेत?
नमस्कार, बोला ना. आपल्याकडे रत्नागिरी आणि देवगड दोन्ही प्र दोन्ही ठिकाणचे आंबे आहेत.
दोन्ही आहेत.
हो.
आणि आता आपल्याकडे काय भाव चालू आहे आता आपल्याकडे?
आता सध्या आपल्याकडे पाचशे रुपयापासून हे पाचशे रुपयापासून हा नऊशे आहे आणि तिथे मोठा हजार रुपयापर्यंत आहे.
हां हां ओके. हे कुठले आंबे आहेत आपल्याकडे?
हा ratnagiri hapus आहे.
हे रत्नागिरी आहेत ना?
रत्नागिरी आहे, हो.
ओके. हे किती आहेत रत्नागिरी?
हा रत्नागिरी हा नऊशे रुपयावाला आहे.
हे नऊशे रुपये डझन आहेत.
हा, आणि हे आहे आठशेवाला.
ओके. हे कुठले देवगडचे आहेत का?
रत्नागिरीचा आहे.
रत्नागिरीचे आहेत.
हो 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 हो.
ओके मित्रांनो, आणि किती ग्रामचं फळ आहे आपल्याकडे?
हे जवळजवळ दोनशे पन्नास ग्राम आहे.
दोनशे पन्नास ग्रामचं फळ आहे. पाहू शकता मित्रांनो, दोनशे पन्नास ग्रामचं फळ आहे इकडे.
हो हो हो.
ratnagiri hapus आहे बघा.
दोनशे ग्रामच्या फळा जवळपास दोनशे ग्रामच्या फळाला पाचशे रुपये घेतो आपण.
हे दोनशे ग्रामच्या फळाला पाचशे रुपये घेतात हे बघा इकडे.
हो हो हो
आणि पूर्ण रत्नागिरी रत्नागिरी आंबे आहेत हे बघा इकडे.
हो हो.
हे सर्व रत्नागिरी आहेत ना?
हा रत्नागिरी आहे. देवगडमध्ये इथे हा
हे पाहू शकता तुम्ही, सर्व रत्नागिरी इकडे बघा.
हा देवगडमध्ये आहे बघा.
या साईडला पाहू शकता तुम्ही devgad hapus आहे इकडे बघा.
देवगड हे दोनशे ग्राम म्हणजे दोनशे ते अडीचशेमधलं आहे.
हे दोनशे ते अडीचशे ग्राम मधलं फळ आहे इकडे बघा.
सातशेपर्यंत सातशेपर्यंत देतो.
हे हे सातशे, हे कसे डझन?
सेवन हंड्रेड, सातशे रुपये.
हे सातशे रुपये डझन आहे तिकडे बघा.
आणि हे अडीचशे ग्रामच्या वरचं आहे.
हे अडीचशे ग्रामच्या वरती बघा दोन फळ आहेत इकडे.
हो हो, आठशे रुपयाच्या आसपास होतो.
हे आठशे रुपये इकडे.
आठशे रुपये. आणि ही पायरी म्हणून आहे.
हो, पायरी आहे तिकडे बघा.
पायरी आहे. हो हो.
पायरी हे कसे पायरी?
पायरी हा आठ हा सातशे रुपये.
हे सातशे रुपये पायरी आहे तिकडे बघा.
हा सातशे रुपये. हा आठशे आणि हा सातशे.
हे आठशे आणि सातशे रुपये पायरी डझन आहे.
पायरी आहे. हो हो हो.
छोटे आणि इकडे छोटा hapus आहे बघा.
छोटा आपण चारशे रुपये.
हे कसे डझन आहेत?
काही ठराविक लोकांना ग ग hapus मिळावा ह्यासाठी आपण ते घेऊन येतो.
हा, हे पिकलेले आहे बघा, हे रेडीमेड पिक.
पिकलेले आहेत, थोडंसं पानाचा डाग असतो.
ओके
ते कॅनिंग आम्ही ते कॅनिंग हो हो या ते कॅन चांगलं काहीतरी खावायला मिळावं छोट्या किमतीत म्हणून ते आम्ही घेऊन येतो.
ओके. हे आपण हे डाग लागले आपण साईडला वेगळे करतो आपण.
हा, हे डाग असला तरी फक्त पानापुरता डाग आहे. ह्याचं ज्यूस वगैरे चांगलं होतं.
ओके.
ठराविक चांगलंच आहे फळ, खाण्यासाठी पण चांगलं आहे.
आणि मित्र असेल ना ते दादा, दादा तुमचा नंबर सांगा ना.
माझं नाव नागेश मयेकर आहे आणि मग आम हरचे पावस.
आणि कुठलं गाव कुठलं आपलं? ओके
मग आणि कं आपल्या दुकानाचं नाव मयेकर बंधू आहे.
Okay.
Nine three two three five three four one nine four.
प्रभादेवीला पण आपला कुठे ॲड्रेस सांगा.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून किस्मत टॉकीजजवळ प्रभादेवी राजेश्री प्रोडक्शनच्या समोर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आपली होम डिलिव्हरी आणि तिथे दुकान असतं कायमस्वरूपी.
ओके
आणि हे आणि हो हो ऑनलाईन पण करतो.
ओके ऑन ऑनलाईन पण करता ना तुम्ही? ओके मित्रांनो, तुम्ही जर आंबे पाहिजे असेल ना, त्या दादानी नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घरपोच मागवू शकता तुम्ही. इकडे पाहू शकता नितीन आंबा सेंटर इकडे बघा, devgad hapus. हे पाहू शकता सहाशे रुपये डझन आहे. हे मित्रांनो पाहू शकता तुम्ही devgad आंबे तिकडे बघा, सहाशे रुपये डझन. समोर पाहू शकता मित्रांनो पारकर मँगो इकडे बघा. आपण त्या स्टॉलवरती व्हिजिट करणार आहोत आता. नमस्कार दादा, कुठले आंबे आहेत आपल्याकडे?
नमस्कार. हे पायरी आहेत, देवगड पायरी.
हे देवगड पायरे आहेत.
हो,
हे कसं कसं डझन आहे ते?
हे बाराशे रुपये डझन.
हे मित्रांनो पाहू शकता तुम्ही बाराशे रुपये डझन आहे इकडे बघा, devgad hapus आहे इकडे. आणि हे कुठले आहेत?
हे devgad hapus.
devgad hapus आहेत ना?
हो,
हे कसं का किती ग्रामचं फळ आहे?
हे आहे टू फिफ्टी ग्राम प्लस.
तीनशे पन्नास रुपये.
नाही, तो टू फिफ्टी.
हे मित्रांनो पाहू शकता तुम्ही अडीचशे ग्रामचं फळ आहे इकडे बघा. आणि हे
हे पण तेच आहे, सेम अर्ध.
तेच आहे देवगडच आहे का?
हो, देवगडच आहे,
हे कशा डझन आहे देवगड?
सेम.
सेम भाव.
हो, छोटी size one eighty gram, two hundred gram.
ओके ओके. आणि हे छोटी साईजमध्ये हे हे पाहू शकता मित्रांनो एकशे ऐंशी ग्रामचं फळ आहे इकडे बघा. हे कसे डझन आहेत?
हे साडेपाचशे.
हे साडेपाचशे रुपये डझन आहे तिकडे बघा. आणि सेम साईज आहे काही हे सर्व?
हो, सेम साईज. नाही, ही सेम साईज, ही मोठी आहे.
हे आणि हे कशी मोठी साईज आहे?
ही हजार रुपये.
हे पाहू शकता तुम्ही हजार रुपये डझन आहे तिकडे बघा. हे किती ग्रामचं फळ आहे?
हे थ्री थ्री हंड्रेड प्लस आहे.
हे हे पाहू शकता ते तीनशे तीनशे ग्राम प्लस आहे इकडे बघा.
आमची होम डिलिव्हरी चालू असते.
ओके. आणि मित्रांनो तुम्हाला जर घरपोच सेवा पाहिजे असेल ना, ते बघा हे दादांचा नंबर इकडे बघा. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घरपोच मागवू शकता तुम्ही. Thank you दादा. समोर पाहू शकता तुम्ही रामेश्वर कृपा मँगो, आपण या स्टॉलवरती व्हिजिट करणार आहोत. नमस्कार दादा, काय आता आपल्याकडे भाव चालू आहे आता?
नमस्कार नमस्कार. भाव आहेत पाचशे सहाशे रुपयापासून डझन चालू आहेत.
हे कुठले आंबे आहेत?
हे hapus आहे, devgad hapus, देवगड देवगड
हे hapus आहे रत्नागिरी की देवगड? हे पाहू शकता मित्रांनो devgad hapus आहे. हे बघा, हे किती ग्रामचं फळ आहे दादा?
साडेतीनशेच्या वरती आहे ते.
हे बघा, हे साडेतीनशेच्या वरती बघा, किती मोठं फळ आहे इकडे बघा. हे कसे बोललात डझन?
हे डझन आहेत हजार रुपये डझन.
हे हजार रुपये डझन आहे तिकडे. आणि हे हे पाचशे रुपये डझन आहे बघा, छोटी साईज मध्ये.
हे पाचशे रुपये डझन.
हे किती ग्रामचं फळ असेल दादा?
हे दीडशे ग्राम
हे दीडशे ग्रामचं फळ आहे बघा, साडेपाचशे रुपये डझन आहे तिकडे,
पाचशे रुपये डझन.
पाचशे रुपये डझन. आणि हे
हे पण पाचशेवालेच आहेत आणि हे हजारवाले आहेत.
हे पण सर्व पाचशे रुपये. हे हजार वाले बघा, हे फळ पाहू शकता मित्रांनो. हे बघा, हे किती ग्रामचं दादा?
हे साडेतीनशे आहे.
हे साडेतीनशे ग्रामचं फळ आहे हे बघा इकडे. आणि दादांच्याकडे काजू पण इकडे बघा, काजू आहे तिकडे बघा.
काजू आहेत.
दादा कसे काजू?
काजू आठशे रुपये किलो.
हे आठशे रुपये किलो काजू आहे तिकडे बघा. आणि इकडे हे आठशे रुपये किलो काजू आहे तिकडे.
हे पण आठशे रुपये किलो.
आणि समोर पाहू शकता तुम्ही आमरस पण इकडे बघा, तीनशे पंचवीस.
आमरस तीनशे पंचवीस.
आणि तुम्हाला जर ऑनलाईन पाहिजे ना तर दादांचा नंबर देतो तुम्हाला, दादा number.
Nine zero two nine two five three zero two three, नव्वद एकोणतीस पंचवीस तीस तेवीस
ओके. आणि मित्रांनो, तुम्हाला जर घरपोच सेवा पाहिजे असेल ना तर दादांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच सेवा मिळून जाईल.
नंबर कॉन्टॅक्ट करा, मिळेल.
Thank you दादा. समोर पाहू शकता तुम्ही स्वामी समर्थ हापूस आहे इकडे बघा. आता आपण स्टॉलवरती व्हिजिट करा. नमस्कार मॅडम, आपल्याकडे काय भाव चालू आहे आंब्याचा?
हो नमस्कार. अं, भाव आता साईजवर आहे.
ओके, हे कुठले आहेत?
हे हे हापूस आहेत, ratnagiri hapus.
हे बघा, हे ratnagiri hapus आहे तिकडे. हे कसे डझन आहेत मॅडम?
हे साडेसातशे रुपये डझन आहेत.
हे साडेसातशे रुपये डझन आहे तिकडे बघा. आणि इकडे आहेत आठशे रुपये डझन आहे.
आठशे रुपये डझन.
हे किती ग्रामचं फळ आहे आपल्याकडे?
हे दोनशे प्लस आहे, दोनशे तीन, दोनशे चाळीस.
हे हे दोनशे प्लस आहे बघा इकडे. आणि हे हे पण ratnagiri आहे, हे devgad hapus आहे तिकडे बघा.
hapus नाही, देवगड आहे.
हे कसे आहेत?
हे नऊशे रुपये डझन आहे.
हे नऊशे रुपये डझन आहे बघा देवगड. हे किती ग्रामचं फळ असेल मॅडम?
दोनशे अडीचशे प्लस, अडीचशे ग्रामचे आहे.
अडीचशे ग्रामचं फळ इकडे बघा इकडे. आणि या साईडला इकडे बघा, हे कुठले आहे?
हे devgad hapus, ओरिजिनल devgad hapus.
हे devgad hapus आहे इकडे बघा, ओरिजिनल. हे बघा आपण बघा या साईडला devgad hapus आहे इकडे. हे कसं डझन देवगड?
हे अकराशे रुपये डझन आहे, साईजवर आहे, अकराशे बाराशे.
ओ हो, अकराशे बाराशे रुपये डझन आहे.
हो.
आणि या साईडला
या साईडला एक थोडेसे कडकमध्ये आहे, ते पण त्याच साईजचं आहे.
ओके, हे पण देवगडच आहेत ना?
हो, देवगड देवगड प्रॉपर देवगड.
हे बघ, हे हे कसे कसे डझन आहे ते?
हे बाराशे रुपये डझन आहे.
हे बाराशे रुपये डझन आहे तिकडे.
सतरा का पाच डझन है, सतरा का पाच डझन.
आणि हे हे पण देवगड आहेत ना? हे कसे डझन आहेत?
हो, देवगड देवगड. हे बाराशे रुपये डझन आहे.
हे बाराशे रुपये डझन आहे तिकडे बघा. हे किती, हे कसं किती ग्रामचं फळ आहे? हे तीनशे ग्रामचं फळ आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही तीनशे ग्रामचं फळ आहे इकडे.
तीनशे ग्रामचं.
आणि हे हे पण देवगड आहेत ना? हे कसे आहे?
हा, हजार रुपये डझन, हजार.
हे हजार रुपये डझन आहे तिकडे, पाहू शकता तुम्ही हजार रुपये डझन आहे इकडे बघा.
यहाँ से घूम के आना, कितने टाइम लगेगा इधर?
मॅडम, मला ratnagiri आणि देवगड हापूस आंब्यामध्ये काय फरक असतो?
देवगडचं देवगड दिसायला गोल असतो, असा गोलाकार आकार असतो याचा, पूर्ण असा देठ असतो.
ओके
आणि ratnagiri बघायला गेलं तर अ, हे असतो, असं लांब असतो फळ.
ओके.
हां, आणि याची जाल थोडीशीच जाडी असते.
आणि जाडी असते का?
हां, आणि ह्याची पातळ असते. हे बघा, अशी दिसते पातळ साल त्याच्यामध्ये.
ओके.
हां.
आणि एखादा आपला खराब आंबा असेल तर कसं ओळखायचं आपण?
खराब आंबा असतो तर आता तुम्हाला असं दिसून कळ, आम्ही ते बाजूला काढतो. हा आता कापल्यानंतर खराब होणार.
ओके ओके.
हा बघ, हा आंबा दिसायला चांगला आहे,
हे बघा, हे मित्रांनो, आंबा तुम्हाला दिसायला वरून चांगला दिसतोय, पण जर कापला ना तर तुम्हाला आतून खराब नाही.
खराब दिसणार.
कापून दाखवाल मला. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आंबा बघा, वरून चांगला दिसेल तुम्हाला, पण जर कापलात ना तर आतमध्ये खराब निघेल. बघा, मॅडम दाखवतात आपल्याकडे लाईव्ह. हे बघा, आतमध्ये असं खराब असतो आंबा. हे बघा, हे का जास्त.
हे सगळ्यांनाच ओळखता येत नाहीये, पण याचं तर हा जर घालून देतो कस्टमरला कमी रेटने देऊ शकतो, पण हे आम्ही काढून सिलेक्टेड करून व्यवस्थितच देतो.
ओ ओके ओके ओके. जर आपलं फसवत असेल ते फसवत सुद्धा येतोय, पण आपण ग्राहकांना असं फसवत नाही.
हा, फसवू शकतात, फसवत नाही, कमी रेटमध्ये देऊन करून काही घालून देत नाहीये.
ओके Okay okay. तर मित्रांनो पाहू शकता कोवळा आंबा इकडे बघा.
हां.
हे आता या पेटीमधलंच आहे. हे कोवळं फळ आहे, हे तयार होणार नाही आहे.
हां, ओके.
हे ऑर्गॅनिक असल्यामुळे तयार होणार नाही.
हां
जर केमिकलचं असलं ना तर एकदम तयार होऊन आलं असतं.
हां, मग आता जर आपलं पिकवलं तर पिकणार की नाही पिकणार?
आता हा पिकणार नाही, खराबच झाला.
पिकणार म्हणजे खराबच झालं ते आपल्याला.
आणि हा पिकला तरी याला टेस्ट लागणार नाही.
ओके, टेस्ट नाही असं बाहेरून ला एकदम पिवळं दिसणार तुम्हाला, पण आतून ते टेस्ट लागणार नाही, पिवळ्या होणारच नाही.
हा बाहेरून लाल दिसणार आहे. नाही, पण हा असं पिवळा होणारच नाही. जर केमिकलचं असलं असतं ना तर पिवळा झाला असता, पिकला असता, पण चव लागली नसते.
हे कच्चं एकदम केमिकल. हां, जर आपण हम्म.
आता हा तुम्हाला कोवळाच असं राहणार.
आणि ते मित्रांनो तो पाहू शकतो की जे रस्त्यावर तुम्हाला फळं मिळतात ना, ते असे पिकवलेले असतात केमिकलमध्ये, ते तुम्हाला असे फसवतात ते लोक.
हां, कोवळं असतं ते, म्हणजे आम्ही जे शॉर्टिंग करून टाकतो ते असं निघतं, हे असं निघ कोवळं ते आमचं असंच राहणार, हे पिकणार नाही आहे ऑर्गॅनिकमध्ये.
ओके ओके. तुम्ही जर एक्झिबिशन मध्ये आलात ना तर तुम्हाला असे फसवत नाही. इकडे बघा, पूर्ण नॅचरल पिकवले असतात पेंड्यामध्ये आपल्या बघा गवतामध्ये. हे तुम्हाला एक्झिबिशन मध्ये आलात ना तुम्ही तर तुम्हाला इथं गावचे ओरिजिनल आंबे मिळतात. हे बघा इकडे,
आता हे स्वतःहून ऑटोमॅटिक तयार झालेलं आहे, कारण हे पूर्ण झाडावरच तयार झालेलं आहे म्हणून.
हे बघा पूर्ण झाडावरती हे बघा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक बघा तुम्ही.
हां, आणि हे तयार झालं नाही आहे.
हा हो,
हे बघा, ह्याचं देठ पूर्ण आतमध्ये गेलेलं आहे, इकडून व्यवस्थित आहे आणि ह्याचा देठ वर आहे आणि हे बाहेर आहे.
हा हा,
त्याच्यामुळे ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये फरक आहे की हा पिकणारच नाही आंबा, पिकला तरी चवीला चांगला येणार नाही.
चांगलं नाही.
हां.
समोर समोर पासून मी devgad hapus आहे. आता आपण या स्टॉलवरती विजिट करणार. नमस्कार दादा, हो, आपल्याकडे कुठले कुठले आंबे आहेत
नमस्कार. आपण देवगड आपण आहेत, devgad hapus आहे, पायरी आहे.
आणि आता का भाव काय भाव चालू आहे आंब्याचा?
आहे सहाशे, सातशे, आठशे, नऊशे. हा हां,
हे पाहू शकतो इकडे बघा, devgad hapus इकडे बघा. हे कसे डझन आहेत?
हे आठशे रुपये डझन आहे.
हे हे पाहू शकतो आठशे रुपये डझन इकडे.
हो, हे पाव किलोचं आहे, पाव किलोच्या वरती आहे.
हे किती ग्रामचं फळ आहे आता? हे पाव किलोचं फळ इकडे बघा. आणि हे कुठले आहेत?
हे पण देवगडच आहेत, साईज मोठी आहे.
हे पण देवगडच आहेत.
हो, साईज मोठी आहे.
हे बघा, साईज मोठी आहे इकडे.
हां,
अं, किती ग्रामचं आहे
हे साडेतीनशे ग्रामचं आहे.
हे? साडेतीनशे ग्रामचं फळ आहे इकडे बघा. हे पूर्ण हे बघा, झाडावरती पिकतं ना एकदम असं लाल झालं आहे बघा इकडे.
हां हां, एकदम लाल लाल, एकदम मस्त
पूर्ण हे बघा नॅचरल कलर आहे बघा. हे तुम्ही बा बघितलं असेल ना झाडावरती, तर पूर्ण असं सूर्यप्रकाशात बघा कसं लाल होतं इकडे, तसे बघा लाल झाले आंबे तिकडे बघा.
तयार झालं. हां, हे लाल लाल एकदम मस्त.
पूर्ण नॅचरल आहे ते बघा. हे पूर्ण ओरिजिनल पिकलेलं आहे बघा इकडे.
आणि साल पातळ आहे, बाटा बारीक आहे.
याची बघा साल पातळ आहे आणि बाटा पण बारीक इकडे बघा. हे हे असे देवगडचे hapus इकडे आहेत, चौदार आंबा इकडे.
हां, चवदार आंबा.
आणि हे हे छोट्या साईज मध्ये आहे का?
ही लहान साईज. हां,
हे किती कसे डझन आहे ते?
हे सहाशे रुपयेवाले.
हे सहाशे रुपये डझन आहे बघा, छोट्या साईज मध्ये इकडे.
हां हां,
किती ग्रामचं फळ आहे? छोटा साईज आहे म्हणजे हे दोनशे ग्रामचं फळ इकडे बघा.
हे दोनशे ग्रामचं आहे. ही पायरी आहे,
हो, आणि इकडे बघा पायरी आहे,
मधुर पायरी, एकदम गोड
मजूर पायरी. हे कसे डझन पायरी?
पायरी आठशे रुपये आहे.
हे पायरी आठशे रुपये डझन आहे तिकडे बघा.
साईजवरती आहे, मोठी लहान असेल तर.
हो, साईज वरती इकडे.
हां,
आणि हे बघा दादांचं नाव इकडे स्टॉल इकडे. दादा नंबर सांगा ना तुमचा.
तो नंबर हे बघा नंबर.
हे बघ इकडे नंबर आहे दादांचा इकडे, devgad hapus. आणि तुम्हाला जर आंबे पाहिजे असेल ना तर नार्वेकर बंधू आहे इकडे बघा. हा दादांचा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा ना, तुम्हाला घरपोच सेवा मिळून मिळते.
हां हां.
फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्ही या नंबरवरती दादांचा कॉन्टॅक्ट करा, आणि तुम्हाला घरपोच आंबे मिळून जातील.
हां.
Thank you दादा. समोर पाहू शकता तुम्ही महालक्ष्मी प्रसाद hapus इकडे. आता आपण या स्टॉलवरती व्हिजिट करणार आहोत. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. भास्कर आबा शेट्टे.
ओके, तुमचं गाव कुठलं?
हां, देवगडचे आहेत आम्ही.
देवगड. आणि आपल्याकडे आंबे कुठले कुठले आंबे आहेत?
आमच्याकडे devgad hapus आणि पायरी, hapus आणि पायरी.
devgad hapus. काय भाव चालू आहे सध्या? भाव काय चालू आहे hapus देवगडचा?
भा भाव आठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे असे.
इकडे पाहू शकता मित्रांनो, हे बघा, हे devgad hapus आहे इकडे. हे कसे डझन चालू आहे?
बरोबर. हे आहेत अकराशे रुपये डझन.
हे अकराशे रुपये डझन आहे. हे किती ग्रामचं फळ आहे?
हे तीनशे, तीनशे दहा वीस, तीनशे वीसपर्यंत येईल.
आणि इकडे इकडे बघा, हे हजार रुपये डझन आहे तिकडे बघा.
हे हजार रुपये आहेत.
आणि हे हे सेम आहे का?
हां, सेम आहेत.
सेम आहे. हे सर्व पाहू शकता तुम्ही, हजार रुपये डझन आहे तिकडे बघा. आणि हे
हे नऊशे रुपये आहेत.
हे नऊशे रुपये डझन आहे तिकडे. हे किती ग्रामचं फळ आहे?
हे प तीनशेच्या द दरम्यान आहे, तीनशेपेक्षा थोडं कमी आहे, तीनशेपेक्षा थोडंसं कमी.
हे ते तीनशे तीनशे ग्रामचं फळ इकडे बघा. आणि हे हे आठशे रुपये डझन आहे तिकडे बघा.
हे आठशे रुपये आहेत. हे अडीचशे ग्रामचं फळ आहे.
हे अडीचशे ग्रामचं फळ आहे, ते आठशे रुपयाला तुम्हाला मिळतील तिकडे बघा. आणि हे समोर हे सेम आहे तिकडे.
हे सेम आहेत. हां,
आणि तुम्हाला जर आंबे पाहिजे असेल ना, ते दादांचा दादा नंबर द्या ना तुमचा.
eight four five zero nine six three four seven zero.
okay,
हे बघा,
हे बघा इकडे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. हे बघा.
असे हिरवे येतात गाव.
ओके, हिरवे हा का पेटीमध्ये येतात का पूर्ण?
हां हां, पेटीमध्ये
ओके, आपले डायरेक्ट झाडावरून येतात ना?
झाडावर नाही बघा, एवढी केवढी फळं आहेत बघा.
हे बघा, हे बघा मित्रांनो पाहू शकता किती मोठे फळ इकडे बघा. हे हे किती ग्रामचं असेल?
हे साडेतीनशे ग्रामच्या वर आहे,
हे साडेतीनशे ग्राम.
तीनशे ऐंशी तीनशे सत्तर ग्राम
हे बघा, हे पूर्ण कच्चे आहेत तिकडे बघा. ते असे पेंड्यामध्ये पिकवले जातात, पूर्ण नॅचरल पिकवले जातात हे बघा.
पेंडामध्ये.
आणि तुम्ही जर रस्त्यावरती घेतलात ना, तर तुम्हाला कलरमध्ये पिकून मिळतात आणि त्याला चव पण नसते.
ते
हे बघा, हे पूर्ण पेंड्यामध्ये पिकवतात इकडे. आपल्या गावाला पिकवतात ना पेंड्यामध्ये.
हे कच्च्याचं सुद्धा वास सुगंध बघा तुम्ही.
हे बघा, हा हा, हे बघा, हे पूर्ण देठाच्या तुम्ही जर सुगंध घेतलात ना, पूर्ण नॅचरल सुगंध इकडे बघा.
आता आता देठ तुटला त्याचा चुकून, त्याचा सुगंध येत असेल चांगला.
आणि दादांचा स्टॉल आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा स्टॉलवरती. समोर पाहू तुम्ही सुधीर मसाले इकडे बघा. हे आपण आता स्टॉलवरती व्हिजिट करणार आहोत. नमस्कार दादा, हा आपल्याकडे काय काय आहे?
हां बोला. आपल्याकडे मालवणी मसाला, म मसाला, गरम मसाला, मच्छी मसाला, कुळीत पीठ, वडेपीठ, आंबोळी पीठ, लसूण चटणी, तिखट चटणी.
हे बघा, समोर पाहू शकता मालवणी मसाले इकडे बघा. कसं आहे आपल्याकडे?
वडेपीठ एकशे चाळीस किलो, आंबोळी एकशे चाळीस, घावण शंभर रुपये किलो.
ओके, आणि ओके, आणि समोर
तसेच सरबत वगैरे आपल्याकडे कैरीचं पण मँगो सरबत, मँगो पल्प,
आणि हे समोर काय कैरी कैरी पण आहे का?
ते पण कैरीचं पण आहे पण ते शंभर रुपये अर्धा लिटर.
ते कसं कशी बॉटल आहे ती? हे शंभर रुपये अर्धा लिटर आहे बघा समोर.
आणि कोकम आगळ आहे, कोकम सरबत आहे, पाचक आहे, पित्तस हो कोकम आगळ आहे, पित्तस अपचनसाठी हे पाचक आहे, वेलची सिरप आहे.
कोकम कोकम आगळ आहे का? ओके ओके. आणि इकडे पाहू तुम्ही, हे बघा इकडे हे फणसाचे घर आहेत इकडे बघा.
इकडे तळलेले गरे आहेत, ऐंशी ऐंशी रुपये शंभर ग्राम.
हे कसं पॅकेट आहे? ऐंशी रुपये शंभर ग्राम पॅकेट इकडे बघा. आणि ही गावठी हळद आहे ना?
हे गावठी हळद आहे,
हे बघा मित्रांनो, गावठी हळद इकडे बघा, शंभर रुपये. हे किती आहे?
पाव किलो, पाव किलो.
पाव किलो.
आणि इकडे आंबोळीचं पीठ पण इकडे बघा.
परत लाडू, मालवणी वडे पीठ, आंबोळी पीठ, घावण पीठ.
ओके. आणि इकडे काजू पण आहे इकडे बघा. हे कसे पॅकेट आहे?
चांगले नवीन अकराशे रुपये किलो मोठा काजू.
हे हे किती, अर्धा की पाव?
हो, अर्धा किलो, अर्धा किलो.
हे अर्धा किलोचं आहे बघा. अकराशे रुपयाला पॅकेट आहे इकडे बघा. आणि हे
ते साडेनऊशे रुपये किलो.
हे साडे नऊशे रुपये किलो आहे तिकडे बघा. हे काजू आहे तिकडे. आणि समोर पाहू तुम्ही इकडे लाडू पण आहे तिकडे बघा, शेंगदाणा लाडू.
शेंगदाणा लाडू आहे, शेव लाडू आहे, ऐंशी रुपयाला, साठ रुपयाला, खाजा पन्नास.
हे कसं पॅकेट आहे दादा? ऐंशी रुपयाला पॅकेट आहे. आणि हे हे साठ रुपयाला. आणि खाजा पण इकडे बघा, खाजा पन्नास आहे इकडे. समोर पाहू शकता लिंगा लिंगानट आहे इकडे स्टॉल. त्या स्टॉलला आपण व्हिजिट करणार आहोत. तर मॅडम, काय काय आपल्याकडे प्रोडक्ट आहे?
नमस्कार. अ, माझ्याकडे बेसिकली सगळे काश्मीरी ड्रायफ्रूट्स आहेत, लाकडी घाण्याचं तेल आहे आणि गिरगाईचं तूप आहे. अ, तुम्ही बघाल तर इथे काश्मीरी, हे बघा इथे हे सगळे काश्मीरी बदाम आहेत.
ओके.
आपल्याकडे नॉर्मली मार्केटमध्ये मिळतात ते कॅलिफोर्निया किंवा अमेरिकन मिळतात. हे सगळे काश्मीरी बदाम आहेत. कोकणातला काजू आहे. पुन्हा इथे तुम्ही बघाल तर व्हरायटीज ऑफ डेट्स आहेत, म्हणजे जॉर्डनचं आहे, यू ए ईचे आहेत.
हां, ओके.
ठीक आहे.
आणि हे काजू कसे आपल्याकडे?
काजू बाराशे, पंधराशे, तेराशे ह्या रेंजमध्ये आहेत. त्यानंतर इथे तुम्ही बघाल तर हे खारे पिस्ता, खारे काजू आहेत. ह्या सगळ्या बेरीज आहेत, ह्या सगळ्या काश्मीरी बेरीज आहेत.
बेरीज. ओके.
हे सगळे कोल्ड प्रेस ऑइल आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल मिळेल तुम्हाला, करडईचं मिळेल, कोकोनट मिळेल.
हे कशी बॉटल आपले?
चारशे रुपये लिटर. आणि जर तुम्ही पाच पाच लिटर घेतलं तर तुम्हाला per litre fifty rupees discount मिळेल.
ओके, चारशे रुपये लिटर. आणि एक आहे इकडे
हे सगळे नट्स आहेत जे प्रीमियम आहेत, जसं हे हेझलनट झालं.
हम्म.
ठीक आहे. त्यानंतर हे आहे, हा कडवा बदाम आहे, हा स्पेशली डायबिटिक पेशंटसाठी असतो.
कडवा बदाम.
ठीक आहे. त्यानंतर हे जे आहे हे ब्राझील नट्स आहेत. ठीक आहे. त्यानंतर मिक्स सीड्स आहेत. काश्मीरी कावा आहे. काश्मीरी कावासुद्धा आमच्याकडे शुगर फ्री आणि विथ शुगर असा मिळेल तुम्हाला. Then Kashmiri shilajit आहे, हे शिलाजीत आहे, हे काश्मीरी केसर आहे.
ओके. आणि एक समोर काजू आहे ते मसाला काजू.
हे काजू, मसाला काजू, म्हणजे आता कसं कस्टमरची डिमांड असते, त्यांना थोडं असं स्पायसी वगैरे चटपटीत खायचं असतं, त्यासाठी मग आम्ही असं पेरी पेरी आणि ग्रीन चिली, याच्यामध्ये चीज येतं, मॅगी मसाला येतं, मिंट येतं, असे वेगळे वेगळे फ्लेवर्स येतात.
आणि कस्टमर जर पाहिजे असेल तुमचा नंबर?
हे बघा, हे आमचं पॅम्पलेट आहे. आमची W W W dot Lika nuts dot com ही वेबसाईट आहे, यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. Plus nine two seven zero double nine triple nine six या नंबरवर व्हॉट्सॲप पण करू शकता.
आणि सर्व आपल्याकडे प्रोडक्ट आहेत ना हे सर्व?
येस, हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत.
ओके. मित्रांनो, तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर ताईंचा स्टॉल इकडे बघा, एक्झिबिशनमध्ये या तुम्ही इकडे.
येस, स्टॉल नंबर अकरा.
ओके. त्यामुळे पासून devgad hapus आहे इकडे बघा. नमस्कार दादा, कुठले कुठले आंबे आहेत आपल्याकडे?
नमस्कार, बोला सर. आपल्याकडे प्रॉपर देवगडचे आहेत सगळे, सर्व देवगडचे आहेत.
ओके, सर्व देवगड आहेत. ओके. का काय भाव चालू आहे?
ही साडे नऊशे रुपये डझन आहेत, ही बाराशे रुपये डझन आहेत, ही साडेआठशेला सव्वा डझन आहेत.
ओके. हे बघा, हे बाराशे रुपये डझन आहे. हे किती ग्रामचं फळ असेल?
साडेतीनशे ग्रामचं फळ आहे.
हे बघा, हे साडेतीनशे ग्रामचं फळ आहे इकडे बघा.
हे कसं डझन बोलला दादा?
बाराशे रुपये डझन.
बाराशे रुपये डझन इकडे. आणि हे समोरचे सेम बाराशे.
होय, हे सेम आहेत, चारवले सेम आहेत.
ओके.
ही साडेआठशेला सव्वा डझन आहे.
हे बघा, एक किती पाहू शकतो मोठं फळ इकडे बघा.
हां, साडेतीनशे सेम आहेत ते पण.
हे कसं किती ग्रामचं असेल?
हो हो, ओके.
सेम साडेतीनशे ग्रामचं फळ इकडे बघा. आणि हे छोटे ही ही साईज
ते एकशे ऐंशी किंवा लमसम दोनशे ग्रामचं फळ आहे, ते साडेआठशेला सव्वा सव्वा डझन.
ओके. हे एकशे ऐंशी ग्रामचं फळ असेल इकडे बघा. हे किती ग्राम आपलं कसं डझन आहे ते?
साडेआठशेला सव्वा डझन,
साडेआठशेला डझन इकडे बघा.
पंधरा नग येणार.
ओके, पंधरा नग येणार.
हां,
आणि हे पण सर्व देवगडच आहेत ना?
सेम हो, सर्व देवगडचे आहेत, स्वतःच्या बागेतला फळ.
ओके. आणि बघा दादा, ओके. आणि दादांचा स्टॉल आहे. तुम्ही आंबा महोत्सवमध्ये आलात ना तर नक्की या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि दादा, आपले होम डिलिव्हरी आहे का?
पहिली होती, आता माणसं कोण नाही म्हणून बंद केले आम्ही.
ओके, होम डिलिव्हरी तुम्हाला नाही मिळू शकत.
हां
तर नक्की मित्र तुम्ही आंबा महोत्सवमध्ये या बोरिवलीला या दादांच्या स्टॉलवरती व्हिजिट करा. नक्की तुम्हाला हे बघा देवगडचे आंबे आहेत, नक्की तुम्हाला मिळून जातात तिकडे.
हो, फ्रेश आंबा स्वतःच्या बागेतला.
ओके ओके, दादांच्या बागेतले आंबे आहेत बघा, फ्रेश आंबे आहेत तिकडे. नक्की या दादांच्या स्टॉलवरती तुम्ही व्हिजिट करा.
हो.
Thank you दादा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सुद्धा सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.